नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या क्वेश्चन सिरीजमध्ये आपण NCVT exam preparation target 2024 आपण या ठिकाणी बघत आहोत. तर याच्यामध्ये मित्रांनो आपण All Trade MCQ question या ठिकाणी आपण NCVT एक्झामशी रिलेटेड या ठिकाणी आपण घेत आहोत. मित्रांनो, आजची जी सिरीज आहे या ठिकाणी एम्प्लॉयबिलिटी स्किल या विषयाची, कारण मॅक्झिमम मुलं ट्रेडचा तर अभ्यास करतातच करतात, पण जास्तीत जास्त करून एम्प्लॉयबिलिटी स्किलचा या ठिकाणी त्यांना एकतर परीक्षेच्या संबंधित त्यांना मटेरियल भेटत नाही पासिंगसाठी, त्याच्यामुळे त्या ठिकाणी जास्तीत जास्त मुलं फेल होत असतात. चला तर मग मित्रांनो, आपण आपल्या या माझ्या चॅनलच्या माध्यमातून एम्प्लॉयबिलिटी स्किल या विषयाची संपूर्ण तयारी आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण पाहूया एम्प्लॉयबिलिटी स्किल या विषयाची MCQ question series. मित्रांनो, आजच्या सिरीजमधला पहिला क्वेश्चन असा आहे, 1 byte is equal to, म्हणजे 1 बाईट बरोबर किती हे त्यांना असं विचारलेलं आहे. तर चला ऑप्शन बघूया. ऑप्शन नंबर ए आहे 2 बिट्स, ऑप्शन नंबर बी आहे 4 बिट्स, ऑप्शन नंबर सी आहे 8 बिट्स आणि ऑप्शन नंबर डी आहे 16 बिट्स. मित्रांनो, आजच्या या क्वेश्चन सिरीजमध्ये आपण कम्प्युटर बेस्ड या ठिकाणी आपण कम्प्युटरवर येणारे जास्तीत जास्त क्वेश्चन या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर चला तर मग जाणून घेऊया. तर या ठिकाणी 1 बाईट is equal to किती असं या ठिकाणी विचारलेले मित्रांनो, तर 1 बाईट बरोबर असते 8 बीट. दुसरा क्वेश्चन या ठिकाणी बघूया आपण. A computer system consist of, म्हणजेच काय, संगणक प्रणालीमध्ये डॅश डॅश असते, म्हणजे संगणक प्रणाली जे का कम्प्युटर आपलं तो कशा पद्धतीने बनलेला असतो असं या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो, कुठलाही प्रश्न ज्यावेळेस तुम्ही सॉल्व करता, सॉल्व करत असताना सर्वात महत्त्वाचा जो असतो की तो क्वेश्चन आपल्याला काय विचारलेला आहे हे समजणं. जोपर्यंत तुम्हाला प्रश्न समजणार नाही तोपर्यंत त्याचे तुम्ही उत्तर देता येणार नाहीत. त्यामुळे या सिरीजमध्ये मी जास्तीत जास्त करून तुम्हाला क्वेश्चन समजावून सांगून त्याचे ऑप्शनही त्या ठिकाणी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर बघा, प्रश्न विचारलेला आहे a computer system consist of, तर ऑप्शन आहे software and program, option number B आहे hardware and software, option number C आहे माऊस अँड कीबोर्ड आणि ऑप्शन नंबर डी आहे सर्किट डायग्राम. मित्रांनो, या ठिकाणी सर्किट डायग्रामचा जर विचार केला या ठिकाणी तर पॅनल वगैरे असतात त्याच्याविषयी या ठिकाणी सांगितलेले आहे. माऊस आणि कीबोर्ड एक ॲसेसरीज आहे या कम्प्युटरचे. सॉफ्टवेअर अँड प्रोग्राम या ठिकाणी आहे. पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो, जो काय आपला कम्प्युटर बनलेला असतो, जो वर्किंग करतो, तर तो असतो हार्डवेअर अँड सॉफ्टवेअर याच्याविषयी. तर बघा, याचा जो काय राईट आन्सर होणार आहे तर ते आहे option number B, hardware and software. त्यानंतर पाहूया क्वेश्चन नंबर 3.
An illegal activity committed on the internet is called. म्हणजेच काय, इंटरनेटवर केलेल्या बेकायदेशीर कृतीला काय म्हणतात, असं या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, ऑप्शन नंबर ए आहे व्हायरस, ऑप्शन नंबर बी आहे search engine, option number C आहे सोशल नेटवर्किंग आणि ऑप्शन नंबर डी आहे सायबर क्राईम. मित्रांनो, व्हायरस म्हणजे एखादा या ठिकाणी डिफेक्ट वगैरे जो काही येतो तो असतो व्हायरस. त्याच्यानंतर सर्च इंजिन, जे आपण गुगलवर सर्च करतो त्याला म्हणतो आपण या ठिकाणी सर्च इंजिन. त्याच्यानंतर ऑप्शन नंबर सी जर बघितलं तर सोशल नेटवर्किंग, म्हणजे जो आपण एकमेकाला माहितीचे आदानप्रदान करतो त्याला म्हणतो आपण या ठिकाणी सोशल नेटवर्किंग. पण या ठिकाणी मित्रांनो प्रश्न असा विचारलेले आहे की ज्यावेळेस तुम्ही इंटरनेटवर बेकायदेशीर कृती करता तर त्या कृतीला आपण काय म्हणता? तर मित्रांनो त्याचं जे काय राईट आन्सर आहे तर ते आहे option number D cyber crime, cyber गुन्हे. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर 4 आहे, a software application used to enable computers users locate and access web page is called. म्हणजेच काय, संगणक वापर करताना वेब पेज शोधण्यासाठी आणि त्यात प्रवेश करण्यास सक्षम करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या सॉफ्टवेअर ॲप्लिकेशनला काय म्हणतात? प्रश्न परत एकदा समजून घ्या मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही संगणक वापरता, संगणक वापरत असताना वेब पेजमध्ये आपण एखादा मुद्दा आपण काय करतो त्या ठिकाणी सर्च करतो, मग त्या ठिकाणचं कोणतं ॲप्लिकेशन आहे असं या ठिकाणी आपल्याला विचारले. आता प्रत्येकजण आपण या ठिकाणी मोबाईल वापरतच आहात, कारण की ब्राउझिंग वगैरे तर आपण या ठिकाणी करतच असता. तर बघा ऑप्शन नंबर ए आहे web browser, option number B आहे web server, option number C आहे वेबसाईट आणि ऑप्शन नंबर डी आहे ईमेल. तर मित्रांनो याचं जे काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर तो आहे वेब ब्राउझर. मग जो काय आपण सर्च इंजिन वापरतो, म्हणजे एखादा जर मुद्दा आपल्याला हे करायचं की how to pass NCVT exam, तर आपण हे कुठं सर्च करणार, तर गुगलला सर्च करतो की नाही, मग तो काय असणार, मग तो वेब ब्राउझरवर आपण या ठिकाणी सर्च करतो. त्यानंतर बघूया क्वेश्चन नंबर 5, CPU stand for. म्हणजेच काय, CPUचा फुल फॉर्म काय आहे असं या ठिकाणी आपल्याला क्वेश्चन विचारलेलं आहे. तर ऑप्शन नंबर ए आहे central programming unit, option number B आहे central processing unit, option number C आहे सेंट्रल प्लॅनिंग युनिट आणि ऑप्शन नंबर डी आहे सेंट्रल प्रोसेसर युनिट. मित्रांनो हा जो काही CPU असतो मित्रांनो हा अत्यंत महत्त्वाचा पार्ट आपला या कम्प्युटरमधला असतो. तर या ठिकाणी विचारलेलं होतं आपल्याला CPU म्हणजे काय, CPUचा फुल फॉर्म काय आहे. तर मित्रांनो CPUचा जो काय फुल फॉर्म आहे तर तो आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. मित्रांनो हे फुल फॉर्म वगैरे जे काय असतात ते तुम्हाला पाठच करून ठेवावं लागतात आणि असे सोपे सोपे क्वेश्चन या ठिकाणी विचारलेले असतात.
त्यानंतर बघूया Question number 6, for short distance which network type should be used? म्हणजेच काय मित्रांनो माहिती आहे का, आपल्याला शॉर्ट डिस्टन्समध्ये काय करायचं आहे, आपल्याला एकमेकाच्या कम्प्युटरला काय करायचं या ठिकाणी इंटरनेटची सुविधा या ठिकाणी आपल्याला द्यायची. मग ज्यावेळेस आपण शॉर्ट नेटवर्क आहे म्हणजेच काय जवळील जवळ अंतरामध्ये आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, द्यायचं आहे. मग त्या ठिकाणी कोणत्या नेटवर्कचा प्रकार वापरता असं या ठिकाणी विचारलेलं आहे मित्रांनो. तर ऑप्शन नंबर ए आहे लॅन, ऑप्शन नंबर बी आहे मॅन, ऑप्शन नंबर सी आहे वॅन आणि ऑप्शन नंबर डी आहे कॅन. मित्रांनो हे तुम्हाला जे दिसत आहेत लॅन, मॅन, वॅन, स्कॅन, तर हे काय माहिती का शॉर्ट फॉर्म आहे. तर शॉर्ट फॉर्म म्हणजेच काय मित्रांनो की लॅनचा एक फुल फॉर्म असतो, मॅनचा एक फुल फॉर्म असतो, वॅनचा फुल फॉर्म असतो. तर अशा पद्धतीने तर या ठिकाणी विचारलेले आहे, शॉर्टमध्ये या ठिकाणी विचारलेले आहे मित्रांनो. तर याचं जे काय राईट आन्सर मित्रांनो तो आहे लॅन. लॅन म्हणजेच काय लोकल एरिया नेटवर्क असं या ठिकाणी याचं उत्तर राहणार आहे, जे की कमी जागेमध्ये या ठिकाणी आपण वापरतो. त्यानंतर बघूया question number 7, in MS Paint. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, MS पेंटमध्ये विचारलेलं आहे आपल्याला which extension is not supported, म्हणजेच काय असा कोणताही या ठिकाणचा खालीलपैकी आहे की जो की MS पेंटमध्ये सपोर्ट करत नाही असं या ठिकाणी विचारलेलं आहे. तर मित्रांनो बघा ऑप्शन नंबर ए आहे .jpeg, option number बी आहे .png आणि ऑप्शन नंबर सी आहे .doc आणि ऑप्शन नंबर डी आहे .gif. मित्रांनो ज्यावेळेस आपण MS पेंटमध्ये काम करता, पेंटमध्ये काम करत असताना त्या एक ज्यावेळेस आपण ती वस्तू सेव्ह करता तर सेव्ह करत असताना आपल्याला वस्तू जी आहे ती JPG फॉर्मॅटमध्ये इमेजमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी सेव्ह करू शकतो, PNGमध्ये सुद्धा सेव्ह करू शकतो, GIFमध्ये सेव्ह करू शकतो. पण ज्यावेळेस आपण पेंटमध्ये काम करता तर आपण या ठिकाणी .docमध्ये काम करत नाही, म्हणजेच काय डॉक्युमेंटमध्ये आपण या ठिकाणी काम आपल्याला सेव्ह करता येत नाही. म्हणून याचं जे काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर तो आहे ऑप्शन नंबर सी .doc, डॉक्युमेंटमध्ये या ठिकाणी आपल्याला काम करता येतं. या हे जे डॉक्युमेंट मग कुठं करता येतं तर तो असतो MS Word. MS वर्डमध्ये आपल्याला काय करता येतं, या प्रकारचं डॉक्युमेंट या ठिकाणी आपल्याला सेव्ह करता येतं. प्रश्न परत एकदा बघा मित्रांनो, विचारलेलं काय आहे की is not supported, काय म्हणलेलं आहे खालीलपैकी कोणता विस्तार समर्पित नाही, तर तो असतो कोणता dot option number C. Question number 8 आहे, in Excel the intersection of row and column is called, म्हणजेच काय एक्सेलमध्ये पंक्ती आणि स्तंभांचे छेदनबिंदूला काय म्हणतात. प्रश्न समजून घ्या मित्रांनो, ज्यावेळेस आपण एक्सेल शीटमध्ये काम करतो तर अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला रो आणि कॉलम दिसतात, बरोबर आहे, ज्याच्यामध्ये आपण काय करतो डाटा फिल करतो, या ठिकाणी आपण काम करतो. पण या ठिकाणी काय विचारलं मित्रांनो की हे जे काय दिसायले तुम्हाला तर याला काय म्हणतात, हे एकमेकाला जे रेषा एकमेकाला जे छेदत आहेत तर त्या रेषापासून काय निर्माण होतं असं या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेले. तर ऑप्शन नंबर ए आहे सेल, ऑप्शन नंबर बी आहे लेबल, ऑप्शन नंबर सी आहे स्क्वेअर आणि ऑप्शन नंबर डी आहे वर्कशीट. आपल्याला काय विचारले मित्रांनो की हे जे काय रेषा या ठिकाणी निर्माण होत आहेत, जे छेदत आहेत त्याला काय म्हणतात, ना की या संपूर्णाला विचारले. प्रश्न परत एकदा समजून घ्या मित्रांनो की एक्सेलमध्ये जे काही पंक्ती आणि स्तंभाचे छेदनबिंदू त्याला काय म्हणतात, म्हणजे हे जे काय निघालेले आहेत असे असो, आडवे असो किंवा उभे असो, तर त्याला काय म्हणतात, अशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. मित्रांनो हा जर संपूर्ण भाग जर विचारला तर आपलं उत्तर वेगळं असेल आणि हा जर पर्टिक्युलर भाग या ठिकाणी जर फक्त छेदणाऱ्या रेषा जर या ठिकाणी बघितल्या तर त्याचं उत्तर काय असेल या ठिकाणी वेगळं असेल. बघा याचं जे काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर तो आहे सेल. मी आता सांगितलं तुम्हाला की अशा प्रकारच्या एक्सेल शीटमध्ये जर या संपूर्ण शीटला जर विचार केला तर ते कसे असेल, वर्कशीट. वर्क म्हणजेच काय, ज्या ठिकाणी आपण काम करतो तर त्या शीटला काय म्हणतो आपण, वर्कशीट म्हणतो. आपल्याला विचारलेले की या एकमेकाला छेदणाऱ्या रेषांना आपण काय म्हणतो, तर त्याला काय म्हणतो मित्रांनो आपण, सेल. त्याच्यानंतर बघूया question number 9, in which orientation the text is printed width wise. आता या ठिकाणी प्रश्न विचारले की कोणत्या अभिमुखतेमध्ये मजकूर रुंदीनुसार छापला जातो, म्हणजेच काय, एखादी शीट आहे, मग या शीटमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, प्रिंट द्यायचे. मग प्रिंट ज्यावेळेस आपण देतो तर प्रिंट देत असताना एक तर लांबीनुसार देणार आणि दुसरी काय असणार, रुंदीनुसार देणार. म्हणजे या दोन्ही ठिकाणी आपण काय करू शकतो, आपण प्रिंट देऊ शकतो. तर प्रश्न आपल्याला असं या ठिकाणी विचारले की जो काही रुंदीनुसार आपण या ठिकाणी प्रिंट देतो तर त्या प्रिंट का काय म्हणतो. तर बघा option number A width, option number B आहे मार्जिन, ऑप्शन नंबर सी आहे पोर्ट्रेट आणि ऑप्शन नंबर डी आहे लँडस्केप. तर याचं जे काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर तो आहे ऑप्शन नंबर डी लँडस्केप. कारण की रुंदीनुसार आपण या ठिकाणी द्यायलो म्हणजेच काय जास्तीत जास्त या ठिकाणी अशा प्रकारच्या लांबीचा आपण या ठिकाणी विचार करायलो. पण या ठिकाणी जर बघितलं तर दुसऱ्या पद्धतीनं सुद्धा देता येतं, तर त्याला म्हणतो आपण या ठिकाणी पोर्ट्रेट, म्हणजे उभ्या स्थितीमधला. क्वेश्चन नंबर 10 बघूया आपण. The expansion of ROM is, म्हणजेच काय, रोमचं या ठिकाणी आपल्याला फुल फॉर्म काय हे आपल्याला विचारलेले मित्रांनो. तर ऑप्शन नंबर ए आहे read octet machine, option number B आहे read only memory, option number C आहे रँडम ओनली मेमरी आणि ऑप्शन नंबर डी आहे री राईट ऑक्टेट मशीन. तर मित्रांनो याचं जे काय राईट आन्सर असेल मित्रांनो तर तो असेल option number B read only memory. मित्रांनो या अशा प्रकारचे फुल फॉर्म आणि शॉर्ट फॉर्म या ठिकाणी परत विचारलेलेच असतात मित्रांनो. रोम असो, रॅम असो, CPU असो, तर या ठिकाणी तुम्हाला ते पाठच करून ठेवायचं. मित्रांनो हे जे काही क्वेश्चन आहेत ते अत्यंत सोपे सोपे आहेत, पण परीक्षेच्या काळात ज्यावेळेस तुम्ही जाता त्या ठिकाणी ऑप्शनमध्ये कन्फ्यूज होता. तर तसे होऊ नये म्हणून या ठिकाणी तुम्ही एका कागदावर तुम्ही या ठिकाणी जेवढे काही शॉर्ट फॉर्म आहे तेच तुम्ही या ठिकाणी लिहून घेऊ शकता. बघा क्वेश्चन नंबर 11 आहे the expansion of WAN is, म्हणजे काय वॅनचं काय या ठिकाणी काय करायचं, विस्तारित रूप करायचं आहे आपल्याला. म्हणजे ऑप्शन नंबर ए आहे wide area name, option number B आहे web assigning name, option number C आहे वाईड एरिया नेटवर्क आणि ऑप्शन नंबर डी आहे वेब ॲडेड नेटवर्क.
मित्रांनो, याच्या अगोदर एक आपण क्वेश्चन बघितला होता की जवळील जर आपल्याला कमी अंतरामध्ये जर एखाद्या जर आपल्याला या ठिकाणी नेट इंटरनेट स्थापित करायचं असेल तर आपण या ठिकाणी काय वापरता, तर याचं ऑप्शन होतं त्या बघितलं होतं आपण लॅन, म्हणजेच काय लोकल एरिया नेटवर्क. आता हा जो काय प्रश्न विचारलेला आहे वॅनचा, तर बघा लॅन कुठं वापरतो आपण कमी डिस्टन्ससाठी, तर वॅन कुठं वापरत असेल मग आपण या ठिकाणी लॉंग डिस्टन्ससाठी, जे काय लॉंग डिस्टन्स आहे त्या ठिकाणी. बघा याचं आपल्याला या ठिकाणी प्रश्न असं विचारले आहे की वॅनचं फुल फॉर्म काय, प्रश्न असंही विचारला असता की वॅन कोणत्या नेटवर्कमध्ये वापरतो, म्हणजे जवळच्या किंवा दूरच्या असंही विचारलेला असतो. तर बघा याचं जे काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर तो आहे वाईड एरिया नेटवर्क. त्यानंतर बघूया question number 12, the expansion of LAN is. परत या ठिकाणी क्वेश्चन विचारलेले आहे लॅनचा फुल फॉर्म काय आहे. मी याच्या अगोदरच हा क्वेश्चन तुम्हाला क्लिअर केला होता, पण अशा प्रकारचा प्रश्न येतो म्हणून या ठिकाणी परत एकदा क्वेश्चन घेतलेले मित्रांनो. तर ऑप्शन नंबर ए आहे local area name, option number B आहे लोकल एरिया नेटवर्क आणि ऑप्शन नंबर सी आहे लॉजिकल एरिया नेटवर्क आणि ऑप्शन नंबर डी आहे लीगल एरिया नेटवर्क. तर मग याचा जो काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर तो आहे लोकल एरिया नेटवर्क. मित्रांनो लॅन असो की वॅन असो या दोघांवर या ठिकाणी प्रश्न येतच राहणार मित्रांनो. याचे जे काही फुल फॉर्म आहे ते तुम्ही या ठिकाणी पाठ करून घेऊ शकता. क्वेश्चन नंबर 13 आहे, what is a shortcut key for cut command. म्हणजे एखादा मुद्दा आपल्याला ज्यावेळेस आपण एक्सेलमध्ये काम करणार किंवा MS ऑफिसमध्ये काम करणार यावेळेस आपल्याला कट करायचं असेल तर शॉर्टकट की आहे असं या ठिकाणी काय आहे आपल्याला विचारले. तर ऑप्शन नंबर ए आहे Ctrl+C, option number B आहे Ctrl+V, option number C आहे Ctrl+A आणि ऑप्शन नंबर डी आहे Ctrl+X. म्हणजे ज्यावेळेस मित्रांनो ऑप्शन नंबर एचा जर विचार केला तर आपण या ठिकाणी ज्यावेळेस कॉपी करायचा असतो Ctrl+C वापरतो आणि पेस्ट ज्यावेळेस करायचं असतं आपल्याला तर आपण या ठिकाणी काय वापरतो Ctrl+V वापरतो. ऑल सिलेक्ट करायचं असेल आपल्याला तर Ctrl+A वापरतो. मग कट करण्यासाठी आपल्याला विचारलेलं आहे तर मित्रांनो उत्तर काय येईल मग आपलं option number D Ctrl+X. त्यानंतर बघूया question number 14, the expansion of ROM. याच्या अगोदर बघितले होता मित्रांनो आपण रोम म्हणजेच काय, आता विचारले आपल्याला रॅम म्हणजेच काय, म्हणजे रॅमचा फुल फॉर्म काय. तर ऑप्शन नंबर ए जर बघितलं आपण read octet machine, option number B आहे random access memory, option number C आहे रीड ॲक्सेस मेमरी आणि ऑप्शन नंबर डी आहे रँडम ॲक्सेस मशीन. तर मित्रांनो याचं जे काय राईट आन्सर आहे तर ती आहे रँडम ॲक्सेस मेमरी. हे तुम्हाला मित्रांनो पाठच करून ठेवायचे, जे आता जर तुम्ही जर पाठ केलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये कन्फ्यूज होणार नाही. तर क्वेश्चन नंबर 15 बघूया आपण, what is a shortcut key for select all. आताच तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो की काय वापरतो आपण या ठिकाणी. तर बघा ते परत याचे ऑप्शन बघूया, Ctrl+C, option number B आहे Ctrl+V आणि ऑप्शन नंबर सी आहे Ctrl+A आणि ऑप्शन नंबर डी आहे Ctrl+X. मित्रांनो ऑप्शनचा जर विचार केला ना या ठिकाणी तर ऑप्शन तुम्हाला सारखेच दिसतात, फक्त या ठिकाणी क्वेश्चन चेंज झालेले मित्रांनो. म्हणून या ठिकाणी अशाच प्रकारचे क्वेश्चन मी या ठिकाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे की जे की कन्फ्यूज क्वेश्चन करतात.
त्यामुळं या ठिकाणी क्वेश्चन सिरीज तुम्ही पूर्ण जर बघितलं, स्किप न करता जर बघितलं तर तुम्हाला याच्यातले सगळे क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. आणि मी नक्कीच सांगू शकतो की या कुठलाही प्रश्न जर आला तुम्ही या ठिकाणी तर तुम्ही सहजतेने कन्फ्यूज न होता तुम्ही उत्तर या ठिकाणी देऊ शकता. त्यामुळं सिरीज कंप्लीट आणि शेवटपर्यंत पाहत चला. तर मित्रांनो विचारलेलं काय हे आपल्याला समजलं पाहिजे. तर विचारलेलं आहे सिलेक्ट ऑल, मग ज्यावेळेस सिलेक्ट ऑल पाहिजे आपल्याला मग आपण काय करणार, मग ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर काय असेल, मग option number C control plus A. त्यानंतर बघूया question number 16, what is a shortcut key for paste. परत त्याच पद्धतीचा क्वेश्चन या ठिकाणी विचारलेला आहे की पेस्ट करण्यासाठी शॉर्टकट की कोणती आहे. तर बघा option number A control plus C control, option number B आहे कंट्रोल प्लस व्ही आणि ऑप्शन नंबर सी आहे कंट्रोल प्लस ए आणि ऑप्शन नंबर डी आहे कंट्रोल प्लस एक्स. परत एकदा समजून घ्या मित्रांनो, हे अशा प्रकारचे शॉर्टकट की तुम्हाला या ठिकाणी नेहमी प्रश्नामध्ये विचारल्या जातील. तर बघा ऑप्शन नंबर ए जो आहे कंट्रोल प्लस सी आहे तर तो आहे कॉपी करण्यासाठी, आणि ऑप्शन नंबर बी जर बघितलं आपण कंट्रोल व्ही तर ते आहे बघा मित्रांनो पेस्ट करण्यासाठी, म्हणजे एखादा मजूर जे कॉपी केलेले आहे ते पेस्ट करण्यासाठी. आणि ऑप्शन नंबर डी जर बघितलं या ठिकाणी तर तो असतो कट करण्यासाठी, आणि ऑप्शन नंबर ए बघितलं तर या ठिकाणी काय असतो मित्र का सिलेक्ट करण्यासाठी, जे काय ऑप्शन आहे ते ऑल डाटा या ठिकाणी काय करतो आपण सिलेक्ट करण्यासाठी ऑप्शन नंबर सी आहे. पण आपल्याला या ठिकाणी विचारलेलं काय आहे तर विचारलेलं आहे मित्रांनो पेस्ट करण्यासाठी, तर त्याचं जे काय राईट आन्सर असेल तर ते असेल control plus V. Question number 17 बघूया, where all deleted files will be restored. ज्यावेळेस आपण कम्प्युटरमधून काय करता एखादी फाईल डिलीट करता, इमेज डिलीट करता, मग ती कुठं स्टोअर केलेली असते अशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ऑप्शन नंबर ए पर्सनल फोल्डरमध्ये, ऑप्शन नंबर बी आहे ऑफिशियल फोल्डरमध्ये, ऑप्शन नंबर सी आहे रिसायकल बिनमध्ये आणि ऑप्शन नंबर डी आहे CD ड्राईव्हमध्ये. तर मित्रांनो याचं जे काय राईट आन्सर आहे तर ते आहे option number C recycle bin. जेवढे काय डिलीटेड डाटा असतात त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रिसायकल बिनमध्ये, आणि डिलीट झालेले फाईल तुम्ही त्या ठिकाणाहून सुद्धा रिटर्नसुद्धा आणू शकता रिसायकल बिनमधून. क्वेश्चन नंबर 18 आहे, which one is a social networking site. म्हणजेच काय सोशल नेटवर्किंग साईट कोणती आहे. सोशल नेटवर्किंग म्हणजे जे आपण या ठिकाणी पाहत आहोत ऑप्शनमध्ये पाहू आपण. तर बघा option number A Outlook Express आहे का, ऑप्शन नंबर बी फेसबुक आहे, option number C Lotus Notes आहे का आणि ऑप्शन नंबर डी मॉझिला. मित्रांनो विचारलेलं काय आहे मित्रांनो एकदा बघा, सोशल नेटवर्किंग. सोशल नेटवर्किंग म्हणजेच काय, माणसांना माणसांशी जोडण्यासाठी जे एक नेटवर्क तयार झालेलं असतं जाळ्या पद्धतीने या ठिकाणी आपण त्याला काय म्हणतो सोशल नेटवर्किंग. एखाद्या गोष्टीचं आपण काय करतो त्वरित एकमेका माहितीचे आदानप्रदान करतो लोकांपर्यंत, त्याला काय म्हणतो आपण या ठिकाणी सोशल नेटवर्किंग. म्हणजे एक माणसं आपले एकमेकाशी जोडल्या जातात. तर बघा मित्रांनो आता याच्यामध्ये सगळ्यांनी वापरलेलं आहे मित्रांनो, असं कोणी नाही की या ठिकाणी वापरलेलं नाही, सगळ्यांना माहीतच आहे, सगळेजण मोबाईल वापरतात. तर मित्रांनो याचं जे काय राईट आन्सर आहे मित्रांनो तर ते आहे Option number B, Facebook. असं कोणी आहे काय की आजच्या काळाला फेसबुक वापरत नाही? फेसबुकवर काय करतो आपण? एक मित्रमंडळी एकमेकाशी जोडल्या जातो की नाही? मग सोशल नेटवर्किंग त्यालाच म्हणतो आपण. त्यानंतर बघूया question number 19, which one is an output device of the computer? म्हणजेच काय, संगणकाचे आउटपुट उपकरण कोणते आहे? ज्यावेळेस आपण संगणक वापरतो, इनपुट डिव्हाइस वेगळे असतात आणि आउटपुट डिव्हाइस वेगळे असतात. तर मग खाली विचारले, खालीलपैकी आपल्याला आउटपुट डिव्हाइस कोणकोणते आहेत? तर option number A printer, option number B आहे माईक, ऑप्शन नंबर सी आहे माऊस आणि ऑप्शन नंबर डी आहे कीबोर्ड. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीचं विचारलेलं असतं आउटपुट किंवा इनपुट, त्यावेळेस एक असं एक इमॅजिन करायचं की जे आपण वापरणार आहोत. आता बघा, या ठिकाणी कीबोर्ड आपल्याला असं वाटतं की बाहेर आहे म्हणून हा काय असेल, आउटपुट असेल, पण मित्रांनो तसं नसतो. कीबोर्डद्वारे आपण काय करतो, कमांड देतो. कोणाला कमांड देतो की या कम्प्युटरला काय करतो या ठिकाणी आपण कमांड देतो. कमांड देतो म्हणजेच काय, याला इन करतो. मग तो कसा डिव्हाइस आहे, मग इनपुट डिव्हाइस आहे. माऊसद्वारे सुद्धा तेच करतो, आतमध्ये काय करतो आपण, कमांड देतो. माईकसुद्धा तोच आहे की आतमध्ये काय करतो आपण, कमांड देतो. बघा, मग याचं जे काय राईट आन्सर असेल मित्रांनो, तर तो आहे प्रिंटर. तर आपल्याला विचारलं होतं आउटपुट डिव्हाइस, पण प्रिंटर काय करतो, या कम्प्युटरमधून एखादं पेज आपल्याला बाहेर देतो, म्हणून तो कोणता डिव्हाइस कोणता झाला, मग तो आउटपुट डिव्हाइस झाला. क्वेश्चन नंबर 20 आहे, which one is a cyber crime? म्हणजेच काय, सायबर गुन्हा कोणता आहे या ठिकाणी विचारले आहे. तर option number A sending email, option number B online purchasing, option number C आहे ऑनलाईन गॅम्बलिंग आणि ऑप्शन नंबर सी आहे चॅटिंग विथ फ्रेंड. ऑप्शन मित्रांनो अत्यंत एम्प्लॉयबिलिटीचे क्वेश्चन अत्यंत सोपे असतात, पण तुम्हाला तो क्वेश्चन समजणं खूप महत्त्वाचं असतं. जर क्वेश्चन समजला तरच तुम्हाला या ठिकाणी त्याचं आन्सर देता येतं. जर बघा, प्रश्न विचार असं विचारले की सायबर क्राईम काय आहे. मग सायबर क्राईम काय आहे की मेल पाठवणं, कारण की मेल कोणी कोणाला पाठवू शकतं, मग सायबर क्राईम हा मेल पाठवणं हा होऊ शकत नाही. त्याच्यानंतर ऑनलाईन पर्चेसिंग म्हणजे ऑनलाईन म्हणजेच काय, ॲमेझॉनवर असो फ्लिपकार्टवर आपण या ठिकाणी खरेदी करणं, ते सुद्धा असू शकत नाही. चॅटिंग विथ फ्रेंड म्हणजे मित्रमित्रांना आपण काय करतो, चॅटिंग करतो, तो सुद्धा हा सायबर क्राईम असू शकत नाही. मग सायबर क्राईमचं काय असेल, मग त्याचं जो काय राईट आन्सर आहे तो option number C online gambling. मित्रांनो, अशा प्रकारचे आपण या ठिकाणी आज 20 क्वेश्चन या ठिकाणी एम्प्लॉयबिलिटी स्किलचे या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो तुम्हाला या क्वेश्चन सिरीजमध्ये जर काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असतील तर आणि किंवा या क्वेश्चन सिरीजमध्ये अजून कुठल्या कशा प्रकारचे क्वेश्चन या ठिकाणी ॲड करायचे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. मित्रांनो कमेंट करत चला, म्हणजेच काय या ठिकाणी आम्हाला समजत जाईल की तुम्हाला कशा पद्धतीचे क्वेश्चन पाहाव्यास या ठिकाणी मिळत जाईल, म्हणजे त्या प्रकारचे क्वेश्चन मी तुमच्यासाठी या ठिकाणी आणत जाईल मित्रांनो. आणि मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला आणि तुमच्या मित्रांनासुद्धा या ठिकाणी परीक्षेला भरपूर मदत या ठिकाणी माझ्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी होत जाईल. धन्यवाद.